आज सकाळी आपण इथं बसलोय त्यावेळी तुमच्या जिल्ह्यात पालकमंत्री म्हणून ज्यांनी काम 4-5 वर्ष केलं ते हर्षवर्धन पाटील, इंदापूरचे माजी मंत्री, माजी आमदार, यांनी पवार साहेबांची भेट घेतली आणि त्यानंतर आज त्यांनी त्यांच्या पक्ष कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला आणि पक्ष कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात सगळ्या कार्यकर्त्यांनी आग्रहाने सांगितलं, हर्षवर्धन भाऊ तुम्ही तुतारी हातात घ्या, तुतारीशिवाय पर्याय नाही. आणि हर्षवर्धन पाटलांनी तुतारी हातात घेण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे. मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. त्यांना भारतीय जनता पक्षाचा जो काही अनुभव त्यांच्या गाठीला आहे तो लक्षात घेता त्यांनी तो भारतीय जनता पक्ष सोडून राष्ट्रवादीत येण्याचा निर्णय केला. मला हे सांगितलं पाहिजे की यापूर्वीच्या, परवाची निवडणूक नाही, पण यापूर्वीच्या प्रत्येक निवडणुकीत सुप्रियाताईंना सहकार्य करण्याची भूमिका त्यांची कायम राहिलेली आहे आणि आज ते राष्ट्रवादीत प्रवेश करण्याचा निर्णय करतायत. आमचा कार्यक्रम त्यांच्या प्रवेशाचा होईल, पण आणखीन काही लोक आपल्या पक्षात प्रवेश करणार आहेत. आता तुम्ही म्हणाल की किती लोक येणार आहेत. मी सांगितलेलं होतं की घटस्थापनेनंतर आमचं काम सुरू होईल, त्यामुळं घटस्थापनेचा मुहूर्त बऱ्याच लोकांच्यासाठी महत्त्वाचा होता. त्यामुळं हर्षवर्धन पाटील साहेबांनी 3 तारखेला काल पवार साहेबांची भेट घेतली. आज आपल्या सगळ्या सहकाऱ्यांचा बैठक मेळावा घेतला. तसेच बैठक उद्या परवा कुठंतरी या महाराष्ट्रात आणखीन एक होणार आहे. त्या बैठकीत आणखीन एखादा निर्णय तुमच्या मागे लागेल. त्यानंतर 2 दिवसांना आणखीन एक बैठक होण्याची शक्यता आहे, ती अजून कन्फर्म झालेली नाही. त्यावेळी आणखीन एक कोणीतरी आमच्या पक्षात येईल, कारण महाराष्ट्रात निवडून येण्याची क्षमता असणाऱ्या सगळ्यांना एकत्रित करून राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा ताकदीने उभा करण्याची प्रयत्न पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे करतोय आणि त्याला तुमचा आशीर्वाद असला पाहिजे, एवढीच माझी विनंती. मधल्या काळामध्ये महाराष्ट्रातली परिस्थिती विस्कटलेली होती, पण पवार साहेबांच्या सारखा 84 वर्षाचा योद्धा ठामपणानं महाराष्ट्रभर फिरतो. आज पवार साहेब कुठे आहेत माहिती आहे का? sangli ला आहे. sangli त कार्यक्रम चालू आहेत त्यांचे, sangli ला, पलूसला, परत sangli ला.
त्यामुळं महाराष्ट्रात सगळीकडं आज पवारसाहेब सतत सर्व ठिकाणी फिरतायत, लोकांचा कानोसा घेतायत आणि लोकांचा कानोसा घेऊन त्या सगळ्यांच्या प्रमाणे निर्णय घेण्याचं काम पवार साहेबांच्या स्तरावर आज चालू आहे. आता परवा त्यांनी मला सांगितलं, ज्यांनी ज्यांनी अर्ज केले त्यांना मी स्वतः भेटणार आहे, म्हणून 5, 6, 7 ठाण मांडून पवारसाहेब पुण्यात बसणार आहेत. आणि महाराष्ट्रातनं ज्यांनी ज्यांनी अर्ज केले आहेत, मग मराठवाड्यातले असतील, विदर्भातले असतील, खानदेशातले असतील, त्या सगळ्यांना बोलवून त्यांचा इंटरव्ह्यू घेण्याचं काम पवारसाहेब स्वतः दिवसभर बसून करणार आहेत. 84 वर्षी वय झाल्यावर माणूस म्हणेल तेवढा इंटरव्ह्यू घेऊन टाका आणि रिपोर्ट मला द्या. हे म्हणते मी बसेन आणि सगळ्यांना मी स्वतः भेटणार आहे. त्यामुळे एवढी जिद्द भारतातल्या कुठल्याही नेत्यांच्या मध्ये आजपर्यंत तुम्ही पण बघितली नसेल आणि आम्हीही बघितलेली नाही. आणि म्हणून अमित शहांनी भाषण केलं नागपूरला की हमें Sharad pawar जी को और उद्धव ठाकरे जी को रोकना है. म्हणजे पूर्वी औरंगजेबाच्या फौजा महाराष्ट्रात फिरायच्या, त्यावेळी पाण्यातही त्यांना संताजी धनाजी दिसायचे. तसं आज पवार साहेब आणि उद्धव ठाकरेंना भारतीय जनता पक्ष घाबरले आणि आमच्यातले सगळे लोक तिकडे गेलेले असल्यामुळं भारतीय जनता पक्षाला जर 40% मतदान असेल तर ज्यांना ज्यांना त्यांनी आता त्यांच्या आघाडीत घेतलेलं आहे त्यांच्या प्रतापामुळं 40%ची भाजप आता 27 आणि 26% आली आहे प्रत्येक मतदारसंघात. आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षांचा 100% पराभव उद्याच्या निवडणुकीत होईल असा आम्हा सगळ्यांना विश्वास आहे. खरं म्हणजे आपणा सर्वांना माझी विनंती आहे की तुम्ही तुमच्या या मतदारसंघात जे काम मागच्या काळामध्ये झालेलं नाही, ज्या कामामुळं इथला विकास थांबलेला आहे आणि या भागात येणाऱ्या प्रत्येक माणसाला थोडंसं वेगळ्या पद्धतीची वागणूक देऊन गुंतवणूकदारांना देखील त्रास करण्याची व्यवस्था आहे, त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी नवा चेहरा महाराष्ट्रात देण्याचं काम केलं पाहिजे. आणि म्हणून vidhansabhela उद्या आपण ठामपणाने राष्ट्रवादी काँग्रेसच्या तुतारी वाजवणाऱ्या आमच्या उमेदवाराच्या मागं उभा राहण्याचं काम केलं पाहिजे.